मंत्री उदय सामंत यांनी आज जालना जिल्ह्यात दौऱ्यावर असताना धनगर समाजाला ST आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या दीपक बोऱ्हाडे यांची भेट घेतली. उपोषणकर्त्याच्या मागण्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर घालणार असून शिंदे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्र्यांच्या कानावर या मागण्या घालू, असं आश्वासन उदय सामंत यांनी दिले. दीपक बोऱ्हाडे यांची प्रकृती सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची असून त्यांच्या प्रकृतीची चौकशी करायला आलो असल्याचं देखील उदय सामंत यांनी म्हटले. एसटीतून आरक्षण घेताना दुसऱ्याचं आरक्षण नको ही उपोषणकर्त्याची भूमिका असून आदिवासींचं आरक्षण कमी होता कामा नये, असंही सामंत यांनी म्हटले. आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करू. समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे, नियमात असतील तर पूर्ण झाल्या पाहिजे, असंही यावेळी सामंत यांनी म्हटले. कोणत्याही समाजात वाद निर्माण करून राजकीय स्वार्थ मिळू या उद्देशाने त्यांच्या व्यासपीठावर कधी गेलो नाही, असं देखील यावेळी उदय सामंत यांनी स्पष्ट केले.
सर, काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला भेट दिली, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि लवकरच यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असं म्हटलेलं आहे.
नाही, या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो. विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माजी मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊंनी मला सांगितलं की आमचा एक सहकारी तिथं आंदोलन करतोय धनगर समाजाच्या मागण्यांसाठी. तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले ते मी मुख्यमंत्री महोदयांना सांगेन, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना नक्की सांगेन. परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलेलो होतो. आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होता कामा नये ही दीपकजींची भूमिका आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अर्जुन भाऊंशी चर्चा केली. आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करू. शेवटी शिंदे साहेबांची देखील हीच भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे, त्याच्या प्रकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं आहे ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी स्वतः चर्चा करेन आणि मग शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील चर्चा करू.
मनोज जरांगेंचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस सरकार आणि मनोज जरांगे यांच्यातले दुवा म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं. सातत्याने तुम्ही अंतरवाली सराटीतून जरांगेंच्या उपोषणाला, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला. आता पण सारखी परिस्थिती पाहायला मिळेल का?
माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे मनोजजी असतील, आज दीपकजी असतील, लक्ष्मण हाके असतील, यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळवू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही. आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीने घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं. ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय शिंदेसाहेबांशी बोलेन आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेब योग्य ते मार्गदर्शन आम्हाला करतील.
एक शेवटचा प्रश्न, दीपक बोऱ्हाडे यांची जी मागणी, त्या मागणीला आदिवासी समाज कुठेतरी विरोध करत आहे आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या विरोधात जाईल अशी धनगर समाजाची भूमिका आहे.
मी एकच सांगतो की आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी पडता कामा नये.
आदिवासी समाज.
मी जे आत्ता दीपक बोराडेंशी बोललो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला नाही की आदिवासी बंधू भगिनींचं कमी करा. त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधू भगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काही मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही, म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारानं आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरग्रस्त मला अर्जुन भाऊनी दाखवला. आमच्या MIDCच्या काही भागामधलं पाणी जे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या, याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे. आणि म्हणून तो कॅनॉल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो, व्यापाऱ्यांची व्यथा देखील मी साहेबांकडे मांडेन, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन, जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांबरोबर उभं राहील.
हिंदी में बताइए, आज आपने दीपक बोराडे के आहे आणि काय आता
नाही, नुकसानीची पाहणी करून त्यांच्या डोळ्यातले अश्रू काय आम्ही पुसू शकत नाही, हे आसमानी संकट आहे. आता जसं अर्जुन भाऊंनी सांगितलं की सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, तर तशा पद्धतीचं सकाळी माझं स्वतः कृषी मंत्र्यांशी बोलणं झालं आणि कृषी मंत्र्यांनी सगळ्या SDOना, सगळ्या तहसीलदारांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. काही ठिकाणी विहिरी पडलेल्या आहेत, अंशतः घरं पडलेली आहेत, पूर्णतः घरं पडलेली आहेत, त्यांना देखील पंचनामा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सरकार म्हणून स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार मी अर्जुन भाऊंबरोबर या संपूर्ण परिसरामध्ये फिरतोय. सरकार शेतकऱ्यांच्या मागं आहेत, पूरग्रस्त बाधित जे लोक आहेत त्यांच्या मागं आहे, त्यांना पुन्हा स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आता पंचनामे हे सरसकट होणार?
सरसकट पंचनाम्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत. आता इथं माझ्यासोबत आहेत ना प्रांताधिकारी आहेत, ते स्वतः ते सुरू करणार आहेत.
काल कृषी मंत्र्यांनी जालन्याचा पाहणी दौरा केला आणि या दरम्यान त्यांनी बांधावरून पाहणी केली, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांना काही घेराव घातला, जाब विचारण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची चूक आहे असं मी म्हणत नाही. शेवटी आम्ही ते कशा पद्धतीनं घेतो त्याच्यावर आहे. उद्या माझ्या घरामध्ये जरी अशी परिस्थिती निर्माण झाली असली, शेवटी मी पॅनिकनेस माझ्यामध्ये येणार आहे. शेवटी आपलं सगळंच गेल्यानंतर रागाचीच भूमिका येते आणि जे आपल्यासाठी करू शकतात त्यांच्यासमोरच राग व्यक्त होतो. जे करू शकत नाहीत त्यांच्यासमोर कशाला राग व्यक्त करणार? त्याच्यामुळे शेतकरी चिडले किंवा शेतकऱ्यांनी आम्हाला जाब विचारला, ते आमच्या कुटुंबातले आहेत, त्यांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे त्यांचं नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर चिडणं हे स्वाभाविक आहे.
अतिवृष्टी जी आहे ती संपूर्ण राज्यभरात झाली, त्यामुळे पंचनामे करण्याची काही गरज नाही आहे. नुकसान सरकारला दिसत आहे, त्यामुळे सरकारने तातडीने दसऱ्याच्या अगोदर नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकरी आणि विरोधक दोन्ही मागणी करतात.
नाही, शेतकऱ्यांची भूमिका मी समजू शकतो, पण विरोधकांची भूमिका फक्त स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर आहेत ते ठेवून ते बांधावर फिरतायत. मी तर सकाळपासून याचं काही राजकारण केलेलं नव्हतं आणि माझी त्यांना देखील सूचना आहे की ज्यावेळी शेतकरी बाधित झाला आहे, तो हवालदिल झाला आहे, त्याच्या जीवावर राजकारण करण्यापेक्षा त्यांना पहिला आपण स्वतःच्या पायावर उभं करू आणि मग ते ठरवतील ना कोणाला मतदान करायचं. प्रत्येक वाईट गोष्टीमध्ये देखील राजकारण करणं हा काही लोकांचा धंदा बनलेला आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने यहाँ पे फसल नुकसान का दौरा किया है.